रात्री झोप लागत नसेल तर हा मंत्र बोलून झोपा, लगेचच शांत झोप लागेल. मित्रांनो, विचारांचे काहुल माजतं, विचारांनी मन त्रस्त होतं, तेव्हा मन शांत नसल्यामुळे झोप लागत नाही. सारखं टेन्शन, विचार मनात फिरत असतात. उद्याचं काय होईल, मुलाबाळांचं काय होईल, घरांचं काय होईल, हे सगळे विचार मनात घर करून असतात आणि यामुळे झोप लागत नाही. तर झोप, शांत झोप लागण्यासाठी तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मित्रांनो, हा मंत्र चार, अकरा, एकवीस, एकावन्न कितीही वेळेस बोला, जमेल तेवढ्या वेळेस बोला. जोपर्यंत शरीर शांत होत नाही, मन शांत होत नाही, झोप लागत नाही, तोपर्यंत मंत्र बोला. श्री स्वामी समर्थ.